नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, बनारस हिंदू विश्वविद्यालय कोणत्या शहरात आहे? ऑप्शन 1 वाराणसी, 2 अलाहाबाद, 3 मथुरा, 4 कानपूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वाराणसी. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रात आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? ऑप्शन 1 पुणे, 2 नाशिक, 3 नागपूर, 4 रत्नागिरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नाशिक. प्रश्न क्रमांक 3, गव्हामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 लॅक्टिक आम्ल, 2 ब्युटेरिक आम्ल, 3 ग्लुटॅमिक आम्ल, 4 सायट्रिक आम्ल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ग्लुटॅमिक आम्ल. प्रश्न क्रमांक 4, पुढीलपैकी कोणत्या ग्रहास लाल ग्रह असे म्हणतात? ऑप्शन 1 शुक्र, 2 बुध, 3 गुरु, 4 मंगळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मंगळ. प्रश्न क्रमांक 5, इराणची राजधानी कोणती? ऑप्शन 1 तेहरान, 2 काबूल, 3 माले, 4 बगदाद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 तेहरान. प्रश्न क्रमांक 6, पद्मश्री हा कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? ऑप्शन 1 दुसरा, 2 तिसरा, 3 चौथा, 4 पाचवा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 चौथा. प्रश्न क्रमांक 7, ग्रामसेवकाची प्रशिक्षण केंद्रे पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत? ऑप्शन 1 सिंदेवाही, 2 बुलढाणा, 3 अमरावती, 4 वरील सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. प्रश्न क्रमांक 8, जिल्हा नियोजन समिती स्थापन करावी अशी शिफारस कोणी केली? ऑप्शन 1 अशोक मेहता, 2 PB Patil, 3 Vasantrao Naik, 4 Balwantrai Mehta. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अशोक मेहता. प्रश्न क्रमांक 9, मनपाचे पुढीलपैकी कोणते कार्य नाही ते ओळखा. ऑप्शन 1 वाहतूक व्यवस्था करणे, 2 जन्ममृत्यू यांच्या नोंदी ठेवणे, 3 पर्यावरणाचे संरक्षण करणे, 4 शहरास ब्रॉडबँड सुविधा देणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 शहरास ब्रॉडबँड सुविधा देणे. प्रश्न क्रमांक 10, सन 2020-21ची ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात झाली होती? ऑप्शन 1 अथेन्स, 2 टोकियो, 3 क्युटो, 4 बीजिंग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 टोकियो. प्रश्न क्रमांक 11, पुढीलपैकी कोणती ग्रंथी मास्टर ग्रंथी म्हणून ओळखली जाते? ऑप्शन 1 पियुषिका, 2 कंठग्रंथी, 3 यकृत, 4 स्वादुपिंड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पियुषिका. प्रश्न क्रमांक 12, शेतकऱ्यांना कोणत्या बँकामार्फत अल्पमुदतीचे कर्ज उपलब्ध केले जाते? ऑप्शन 1 कृषी पतसंस्था, 2 जिल्हा मध्यवर्ती बँक, 3 प्रादेशिक ग्रामीण बँक, 4 अग्रणी बँक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कृषी पतसंस्था.
प्रश्न क्रमांक 13. भारताने 1974 साली कोणाच्या निरीक्षणाखाली अणुचाचणी केली होती? ऑप्शन 1 होमी भाभा, 2 राजा रामण्णा, 3 डॉक्टर APJ Abdul Kalam, 4 R Chidambaram. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 राजा रामण्णा. प्रश्न क्रमांक 14. सासवडचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन 1 नाशिक, 2 पुणे, 3 रत्नागिरी, 4 सांगली. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पुणे. प्रश्न क्रमांक 15. चौथाई व सरदेशमुखी हे कर कोणी लावले होते? ऑप्शन 1 औरंगजेब, 2 अकबर, 3 हुमायूं, 4 छत्रपती शिवाजी महाराज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 छत्रपती शिवाजी महाराज. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.